डीजेच्या आवाजात भिंती कोसळतात तिथे नाजूक हृदय टिकेल तरी कसे? सांगलीत दोन वर्षात गेला तिघांचा बळी. गणेशोत्सवात डीजेच्या दणदणाटामुळे मिरजेत बुधवारी एका भक्ताचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. दोन वर्षांपूर्वी दोन तरुणांचा मिरवणुकीत दुर्दैवी मृत्यू झाला. डीजेच्या दणदणाटापुढे भिंती हलतात, खिडक्यांच्या काचा थरथरतात, मग माणसाच्या नाजूक हृदयाची, कानाच्या पडद्याची काय अवस्था होत असेल हे सांगता येत नाही. आवाजाच्या भिंतीपुढे हृदयाचा ठोका कधी चुकेल याचा नेम नसतो. आवाजाच्या भिंतीपुढे कार्यकर्ते बेभान होतात, परंतु बंदोबस्तातील पोलीस, मिरवणूक मार्गावरील नागरिक यांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं. गणेशोत्सव म्हणजे आनंदाचा उत्सव असतो. उत्साहाला आणि जल्लोषाला उधाण येते, परंतु गेल्या काही वर्षात उत्साह आणि जल्लोषाची व्याख्या अनेकांनी बदलवून टाकली आहे. डीजेचा दणदणाट करून अनेकांच्या कानठळ्या बसवल्याशिवाय उत्सव साजरा करणे अनेकांना मान्यच नसते. उत्सव प्रत्येक वर्षी येत असतो, परंतु मानवी शरीराला मिळालेली ऐकण्याची शक्ती, बघण्याची दृष्टी आणि नाजूक हृदय पुन्हा मिळत नसते. डीजेच्या दणदणाटामुळे भिंती कोसळतात, तेथे कानाचे पडदे किती काळ तग धरू शकणार आणि याचा विचारच कोणी करत नाही. कर्ण कर्कश आवाजामुळे हृदयाची धडधड वाढून अटॅक आला तर आयुष्यभर हृदयाची काळजी घ्यावी लागते. दोन वर्षांपूर्वी कवठे एकंद आणि दुधारी येथील तिशीतील तरुणांचा दणदणाटामुळे हृदयाची धडधड वाढून मृत्यू झाला. ऐन तिशीतील तरुणांची ही अवस्था असेल तर वृद्ध मंडळी, रुग्ण आणि लहान मुलांची अवस्था काय होत असेल याचा विचार केल्यानंतरही थरकाप उडतो. मंडळांची ईर्ष्या, वर्चस्व आणि चुरस यामुळे विघ्नहर्त्याच्या उत्सवात विघ्न निर्माण केलं जातं. दोन वर्षापूर्वीच्या दोघांच्या बळीनंतर मिरजेतील एका व्यक्तीचा मिरवणुकीत चित्रीकरण करताना मृत्यू झाला. त्यानंतर या व्यक्तीची अँजिओग्राफी झाली होती. तीन ब्लॉकेज होते असा युक्तिवाद काही जण करत आहेत, परंतु या व्यक्तीचा बळी मिरवणुकीत दणदणाट सुरू असतानाच झाला ना, हे तर मान्य करावंच लागेल. मिरवणूक मार्गावरील गल्लीबोळात राहणाऱ्या बंदोबस्तातील पोलिसांसह अनेकांना हा त्रास असू शकतो. मग दणदणाट करून त्यांचा बळी घेणार का, असाही प्रश्न निर्माण झाला आहे.
गणेशोत्सव मंडळांना SANGLI पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे की सर्व मंडळांना मिरवणुका असतील तसेच मंडळाच्या ठिकाणी लावण्यात येणारे स्पीकर्स असतील याच्यासाठी माननीय न्यायालयाने ज्या काही ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा लावून दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी स्पीकर्स लावावे, अन्यथा ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा जर ओलांडल्या तर त्याप्रमाणे पोलीस प्रशासन त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करेल. जसे आगमन मिरवणुकीमध्ये आमच्या मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीतील ज्या जे अकरा मंडळं आहेत त्यांनी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावरती ध्वनी प्रदूषण कायद्यान्वये कारवाई करण्यात येण्याची तजवीज किंवा कारवाई आम्ही करीत आहोत. तसेच आगामी येणाऱ्या विसर्जन मिरवणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा सर्वांनी पारंपरिक वाद्याचा वापर करावा, कोणीही ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडू नये. तसेच माननीय न्यायालयाने जे काही आदेश निर्गमित केलेले आहेत त्याप्रमाणे ध्वनी प्रदूषणाची पातळी ठेवावी.
कालच्याच दिवशी एका बाळासाहेब कलगुडगी म्हणून इसम आहे, त्यांना हृदयविकाराचा त्रास असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आणि आम्ही त्याच्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांना भेटून त्यांचं सांत्वन केलेलं आहे. आम्ही सर्व पोलीस प्रशासन त्याबद्दल त्यांच्या पाठीशी उभे आहोत. त्यामुळे आणि त्या कुटुंबीय यांच्या आम्ही माहिती घेतली असता त्यांचा हृदयविकाराने त्यांना पूर्वीपासून हृदयविकाराचा त्रास होता, त्यामुळे त्यांना हृदयविकाराचा त्रास असल्यामुळे आणि ते औषध वेळच्या वेळी घेत नसल्यामुळे कालचा हा प्रकार घडलेला आहे. त्यामध्ये कुठलाही मिरवणुकीचा भाग त्याच्यामध्ये समावेश नाही. तरी सुद्धा आम्ही सर्व आगामी विसर्जन मिरवणुका असतील त्याच्यामध्ये सर्व गणेश मंडळांना हेच आवाहन करत आहे की कोणीही ध्वनी प्रदूषणाची पातळी ओलांडू नये. ध्वनीची जी मर्यादा माननीय न्यायालयाने दाखल दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही आपण सर्वांना ध्वनीची मर्यादा पाळावी आणि पारंपरिक वाद्याचा वापर करावा, हेच पोलीस प्रशासनाकडून सर्व मंडळांना आवाहन करण्यात येते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.